श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे जिजाऊ यांच्या रथयात्रा स्वागतानिमित्त संतश्रेष्ठ विश्वगुरू निवृत्तीनाथ महाराजांच्या उटीच्या वारीत शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेच्या दुर्गसेवकांच्या वतीनं असंख्य वारकरी बांधवांसमोर किल्ले वाचवा, इतिहास वाचवा अशी जनजागृती करण्यात आली. छत्रपती शिवरायांचं रयतेचं राज्य, स्वराज्यातील दुर्ग किल्ल्यांचा ऐतिहासिक वारसा, आजचे शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, बेरोजगारांचे प्रश्न, नद्यांचे वाढते प्रदूषण, लाकूडतोड, जंगलांना लावले जाणारे वनवे थांबावे. शिवरायांनी ज्या गडकिल्ल्यांच्या रूपाने स्वराज्य स्थापन केले तेच धसलेले पडलेले गडकिल्ले वाचवायला पुढे या. हा ऐतिहासिक ठेवा जपण्यासाठी डोळ्यावरच्या पट्ट्या काढा, जुने जलस्रोत टिकवा, बारवा कुंड, प्राचीन मंदिरे, समाधीस्थळे, वाडे, वीरगळी, गावच्या वेशी जपा, त्यांचे समर्पण उपयोगिता समजून घ्या अशी जनजागृती करीत वारीतील वारकरी भाविक भक्तांना, नागरिकांना दुर्ग अभ्यासक राम खुर्दळ, प्रचार प्रमुख दत्ता कांबळे यांनी मार्गदर्शन केले.
आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी देव देवतांची मंदिरं वाचवली, गडकिल्ले वाचवले, रयतेचं राज्य स्थापन केलं. त्या छत्रपती शिवरायांचे मावळे तुम्हाला काही प्रश्न विचारायला आले. आज महाराष्ट्रातील छत्रपती शिवरायांचे जलदुर्ग, डोंगरी किल्ले, भुईकोट किल्ले यांची अत्यंत दुरवस्था झालेली. सोमनाथ भाऊ, परिस्थिती अत्यंत वाईट आहे. तुमच्याकडे वाघेरा किल्ल्याची काय अवस्था आहे? हे सगळ्या किल्ल्यांची दुरवस्था झाली. किल्ले पडले, भग्न झाले, दुर्लक्षित झाले. तिथे डोंगरांना आगी लागल्या जातात, झाडं तोडले जातात, वनवा लावला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडांची अवस्था आजच्या काळामध्ये अत्यंत भग्न आहे. आपण उष्णता फार वाढलेली आहे. 40 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. या तापमानामुळे अनेक व्याधी होतात, रोग होतात, उष्माघातासारखे आजार होतात. शेती मातीचं पाणी सुकून जातं, माती नापीक होते. म्हणून ही उष्णता कमी करायची असेल तर उटीच्या वारीला चंदनाची उटी, जी आपली ही उटी हा ही संत श्रेष्ठ विश्वगुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांना जी उटी लावली जाते, त्या उटी जवळ तुमच्या अंगावर रात्री शिंपडली जाते. वारकरी भक्ताच्या त्यावेळी या उष्णतेचा दाह कमी होत असतो आणि मानवावरचे अरिष्ट कमी होत असतात. अशी या विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथाच्या उटीच्या वारीचं हे अगाध महत्व आहे. ही पवित्र नगरी आहे. सकलही तीर्थे निवृत्तीच्या दारी, म्हणजे निवृत्तीनाथाच्या पायाशी जे भगवान शंकराचा अवतार आहे, त्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथाच्या दारामध्ये आपल्या जगातले सर्व तीर्थ आहेत. या मातीला स्पर्श करणारा प्रत्येक वारकरी हा पवित्र होऊन जातो, पावन होऊन जातो. त्याच्या अनेक पिढ्या पिढ्याचा उद्धार होत असतो. म्हणून संत श्रेष्ठ निवृत्तीनाथाच्या चरणी आम्ही या ठिकाणी मावळे बनून आलोय. हे मावळे तुम्हाला विचारतात आहे का तुम्ही आमच्या राजांचे गड किल्ले काय केले? सांगा आम्हाला, गड किल्ले काय केले?
छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट आज पूर्णपणे जमीनदोस्त झालेले आहे. ते पूर्ण भिंती पडलेल्या आहेत, त्यांच्या तटबंदी पडलेल्या आहेत आणि हे संवर्धनाचं काम आम्ही गेल्या 25 वर्षापासून शिवकार्य गडकोट संवर्धन संस्था ही करते आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी, जास्तीत जास्त आपण वयस्कर जरी असले तरी आपले मुलंबाळ जे असतील ते सुद्धा गडकोट संवर्धनाचं काम करू शकतात. त्यांना जास्तीत जास्त या स्वराज्याच्या कामासाठी आपण लावू शकतो.
शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेचा सांस्कृतिक मंच गडकिल्ले संवर्धन कार्याची महती समाजातील सर्वच घटकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करतो. त्याच अनुषंगाने शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेचे संस्थापक राम खुर्दळ, दुर्गजागृती सांस्कृतिक मंचचे दत्ता कांबळे, सन्नी शेवाळे, विनायक पवार, प्राजक्ता पगार यांनी मावळ्यांच्या वेशभूषेत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नगरीत व्यापक अशी ही जनजागृती मोहीम फत्ते केली.